नमस्कार मी धनंजय पवार तुमच्या सर्वांचा लाडका बिग बॉस मराठी सीजन मध्ये चौथ्या क्रमांकावरती तुम्ही जे काही प्रयत्न करून मला ठेवलंय ना कशा मी खरंच तुमचे कसे आभार मानावे हे मला कळत नाही म्हणजे मी स्वतः सुद्धा इतका इमॅजिन केलं नव्हतं की माझ्यावरती असं लोक प्रेम करतील मी जो होतो जसा होतो तो दाखवलो गेलो तिथं दिसलो गेलो माझ्या भावना तिथं व्यक्त झाल्या आणि हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला सर्वांचा आभार मानण्यासाठी आहे म्हणजे खरंच सांगतो तुम्हाला की ज्या ज्या लोकांनी मला वोट करावं वो, म्हणून प्रयत्न घेतले आणि ज्या ज्या लोकांनी मला मनापासून वोट केले बऱ्याच जणांनी म्हणजे मला आता थोड्या थोड्या गोष्टी कळत आहेत की कुणी गॉगल कुणी कपडे कोणी काय कोणी काय फ्री दिलं वोट करा जेवण दिलं नाश्ता दिलं तर या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला आलेला खर्च तुमचं झालेलं माझ्यावरती प्रेम मला मन भरून येत आहे म्हणजे मला ह्या गोष्टी रात्रीपासून मी ऐकते मला म्हणजे लिटरली माझ्या डोळ्यात आता पाणी येईल मी नाही सांगू शकत मी कोणत्या ह्याच्यामध्ये सो so, माझ्यावरती तुम्ही प्रेम केलं इन्फ्लुएन्सर लोक असतील क्रिएटर्स लोक माझे परिवार असेल माझा मित्रपरिवार असेल माझा क्रिकेटचा मित्रपरिवार असेल परदेशातून माझ्यावरती म्हणजे परदेशातून आलेले व्हिडिओज असतील किंवा माझ्यावरती <coughs> गाणी बनवले म्हणजे म्हणजे सर्वच सर्वच माझी आर टीम